नमस्कार मित्रांनो, नुकत्याच महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर महाराष्ट्रात आता या घडीला विधानसभा निवडणुका झाल्यास काय परिणाम होतील, तज्ज्ञांनी त्या बाबतीतला मोठा अंदाज व्यक्त केला आहे. तर आगामी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तज्ज्ञांनी एक्झिट पोलसुद्धा जारी केला आहे. काय आहे आगामी विधानसभेचा एक्झिट पोल व कोणत्या कारणामुळे बसणार पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला धक्का, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागले. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा उत्साह वाढलेला बघायला मिळाला. महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीसपैकी तीस जागा जिंकल्यात. आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी दीडशे जागा जिंकू शकते असं निवडणूक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. न्यूज तकच्या वृत्तानुसार लोकसभा निवडणुकीच्या निकालाने महाराष्ट्रात काँग्रेस ताकदवान झाल्याचे दिसून आले, तर महायुतीचे तेवीस जण खासदार म्हणून निवडून आले आहेत. दोन हजार चोवीसचा निकाल भाजपसाठी गेल्या दहा वर्षाच्या तुलनेत सर्वात वाईट आहे. भाजपनं अठ्ठावीसपैकी फक्त नऊ जागा जिंकल्या. तर मोदी, अमित शहा, भाजप किंवा स्थानिक नेत्यांचा करिश्मा महाराष्ट्रात चालला नाही असे निवडणूक तज्ज्ञांनी सांगितले. त्यामुळे भाजपमध्ये खळबळ उडाली आहे. निवडणुकीचे आकडेवारी आणि आकडेवारी पाहता आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास पक्षाला दीडशे तर एन डी ए आणि इतर पक्षांना एकशे तीस जागा मिळू शकतात. एन डी एसाठी महाराष्ट्रात स्थिती आव्हानात्मक आहे. राज्यात अजूनही त्यांच्यासाठी वातावरण खराब आहे. शेतीमालाचा पडलेला भाव, मराठा आरक्षण अशा अनेक मुद्द्यामुळे महायुतीला धक्का बसला आहे. महाराष्ट्रात पुढील चार महिन्यात विधानसभा निवडणूक होणार असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रीय काँग्रेस हे निवडणुका एकत्र लढणार असल्याची घोषणा यापूर्वीच महाविकास आघाडीने केली आहे. तर दुसरीकडे एकोणावीस जून रोजी लोकसभा निवडणुकीतील पराभवाबाबत भाजपने दिल्लीत महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांसोबत आढावा बैठक घेतली. या बैठकीनंतर हायकमांडने महाराष्ट्रात कोण्या एका व्यक्तीच्या जोरावर पक्ष चालणार नाही असे स्पष्टपणे सांगितले. कोर कमिटीला सोबत घ्यावे लागेल, महाविकास आघाडी थांबवायची असेल तर भाजपला एकत्र काम करावे लागेल असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत जागा गमावल्यानंतर दिल्लीत महाराष्ट्राच्या नेत्यांची मोठी बैठक झाली. भाजपनं आतापासूनच विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. उमेदवारांना सज्ज राहण्यास सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुकांची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत होऊ नये. विधानसभा निवडणुकीत भाजपला सत्तेत आणायचे आहे असे पक्षाचे म्हणणे आहे. तर लोकसभा निवडणुकीत जागांच्या बाबतीत भाजपला बहुमताचा आकडा पार करता आला नाही. त्यामुळे भाजपनं जे डी यू आणि टी डी पीसोबत सरकार स्थापन केले. ही सर्व परिस्थिती पाहता भाजपच्या हायकमांडने येथे स्वबळावर कोणताही निर्णय घेतला जाणार नसल्याचे स्पष्ट केले. जो काही निर्णय घ्यायचा असेल तो कोर कमिटीच्या माध्यमातूनच घ्यावा लागेल असं सुद्धा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्रातील कोर कमिटीला सांगितलं आहे.
दरम्यान महाराष्ट्रातील भाजपची स्थिती अशी आहे की एका बाजूला देवेंद्र फडणवीस आहेत तर दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे, आशिष शेलार, चंद्रकांत पाटील असे अनेक मोठे नेते येतात. काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी हायकमांडकडे राजीनामा देऊ केला होता, पण त्या त्यांना राज्यात सक्रिय होण्याचे आदेश दिले आहेत आणि राजीनामा न देता देवेंद्र फडणवीस आगामी विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने आता मोर्चेबांधणी करत आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या चार महिन्यात कधीही निवडणूक झाली तर महाराष्ट्रात विधानसभेमध्ये महाविकास आघाडी म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांची सत्ता येणार असल्याची चिन्ह एक्झिट पोलद्वारा स्पष्ट करण्यात आली आहे. दरम्यान हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीसाठी सर्वात मोठा धक्का मानला जातोय. तर महाविकास आघाडीच्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आगामी विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त जागा जिंकून महाराष्ट्रात एक नंबरचा पक्ष उद्धव ठाकरे यांचा असेल असं चित्र एक्झिट पोलच्याद्वारे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आगामी विधानसभा निवडणुकीत कोण मुख्यमंत्री होणार? उद्धव ठाकरे, शरद पवार, बाळासाहेब थोरात की भारतीय जनता पार्टीचा अन्य नेता? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. तुर्तास धन्यवाद.